लोकसभा निवडणूक 2024 जिंकून पुन्हा एकदा सरकार आणण्यासाठी नरेंद्र मोदी आणि भाजप प्रयत्नशील आहे. त्यासाठी देशाच्या प्रत्येक भागातून पाठिंबा मिळणं गरजेचं आहे. भाजपनं दक्षिणेत यावेळी अधिक लक्ष केंद्रित केलेलं आहे, कारण 400 पारचं लक्ष गाठणं सर्वांना सोबत घेऊनच शक्य होणार आहे. हे लक्ष गाठण्यात भाजपचे अनेक चेहरे रणांगणात उतरलेले आहेत. त्यातलाच एक चेहरा म्हणजे tejasvi surya. 2019च्या निवडणुकीत tejasvi surya दक्षिणेत भाजपचा तरुण चेहरा म्हणून उदयास आला होता. त्यांनी कर्नाटकात भाजपचा अभेद्य बालेकिल्ला तर वाचवलाच, शिवाय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते BK Hariprasad यांना पराभूत देखील केलं. आता यावेळीही भाजपनं त्यांना बेंगळुरू दक्षिणमधून उमेदवारी दिलेली आहे. दक्षिण भारतातली ही एक लक्षवेधी लढत असणार आहे. याचं कारण त्यांच्या विरोधात काँग्रेसकडून सौम्या रेड्डी मैदानात उतरलेल्या आहेत, ज्या विधानसभेत केवळ 16 मतांनी पराभूत झाल्या होत्या. त्यामुळे या अटीतटीच्या लढतीत 33 वर्षीय tejasvi surya पुन्हा एकदा खासदार होतात का ते पाहावं लागेल. पण एक चर्चेतला चेहरा म्हणून त्यांच्याविषयी सविस्तर माहिती आमच्या चर्चा तर होणारच या विशेष मालिकेत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. लक्ष सूर्यनारायण tejasvi surya कर्नाटकातला भाजपचा एक आक्रमक चेहरा. tejasvi surya भाजपच्या युवा नेत्यांच्या आघाडीच्या फळीत येतात. 2019च्या निवडणुकीच्या राजकारणात tejasvi surya यांचा प्रवेश झाला. 16 नोव्हेंबर 1990 रोजी कर्नाटकातल्या चिकमंगळुरू इथं जन्मलेल्या tejasvi surya यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे. त्यांचे वडील LA Suryanarayan हे उत्पादन शुल्क विभागात अधिकारी होते, तर त्यांचे काका राजकारणात आहेत. त्यांच्यावर लहानपणापासूनच काकांचा प्रभाव होता. विद्यार्थी दशेपासूनच अभाविपमध्ये काम करण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यातूनच त्यांचं वक्तृत्व कौशल्य आणि शैली ही अधिकच विकसित होत गेली. 2018 मध्ये त्यांनी कर्नाटक विधानसभा निवडणुकीत भाजपचा प्रचार केला. पण ही संधी त्यांना कशी मिळाली माहिती जाणून घेऊयात. 2017 मधली मंगळुरू चलो रॅली यशस्वी करण्यात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. या कारणास्तव ते आधी विधानसभा निवडणुकीत स्टार प्रचारक झाले, तर 2019 मध्ये बेंगळुरू दक्षिणमधून पक्षानं त्यांना दिवंगत नेते अनंतकुमार यांच्या जागी तिकीट दिलं. ही आश्चर्यकारक गोष्ट होती ती यासाठी की कर्नाटक भाजपच्या नेत्यांनी या जागेवरती अनंतकुमार यांच्या पत्नी तेजस्विनी यांचं नाव पाठवलं होतं, पण पक्षानं तेजस्वींचा विचार केला आणि अशा प्रकारे केवळ 28व्या वर्षी tejasvi surya खासदार झाले. RSSनं त्यांच्या नावाची शिफारस केली होती. त्यानंतर ते भाजपच्या युवा आघाडीचे सरचिटणीस होते. त्यांचे काका रवी सुब्रमण्यम हे त्यावेळी बसवनगुडी इथून भाजपचे आमदार होते. कर्नाटक बरोबरच इतर राज्यांमधल्या तरुणांना पक्षाच्या बाजूनं वळवण्याची जबाबदारी tejasvi surya यांच्यावरती आहे. आताच्या निवडणुकीचा विचार केला तर काँग्रेसनं tejasvi surya यांना कोंडीत पकडण्यासाठी सौम्या रेड्डी यांना मैदानात उतरवलेलं आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत जिंकणं आणि इतरांना जिंकवणं असं दुहेरी आव्हान tejasvi surya यांच्यासमोर असणार आहे. याचं कारण 39 वर्षीय सौम्या रेड्डींची पार्श्वभूमी देखील राजकीय स्वरूपाची आहे. त्या स्वतः युथ काँग्रेसशी जोडलेल्या आहेत. 2023च्या विधानसभा निवडणुकीत अटीतटीच्या लढतीत सौम्या यांचा भाजप नेते CK Ramamurthy यांच्याकडून फक्त आणि फक्त 16 मतांनी पराभव झालेला. त्याआधी 2018च्या विधानसभेत त्यांनी भाजपच्या BL Vijaykumar यांचा 4000 मतांनी पराभव केला होता. त्यामुळे बेंगळुरू दक्षिणेतली ही निवडणूक अटीतटीची होईल असं आता बोललं जात आहे. tejasvi surya यांच्याकडे 2019 मध्ये एकूण 13.47 लाख रुपयांची संपत्ती असल्याचं त्यांनी त्यावेळी प्रतिज्ञापत्रात नमूद केलं होतं. त्यांच्या संपत्तीत गेल्या 5 वर्षामध्ये 30 पट आता वाढ झालेली आहे. त्यांची एकूण संपत्ती ही आता 4.10 कोटी रुपये झालेली आहे. प्रतिज्ञापत्रात नमूद केल्यानुसार त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याचा मुख्य स्रोत कुठला आहे तर म्युच्युअल फंड आणि शेअर्समधली गुंतवणूक. त्यांनी 2008 मध्ये एराइज इंडिया नावाची NGO स्थापन केली. त्यातून त्यांनी ग्रामीण विकासासाठी हातभार लावला. 2019 मध्ये लोकसभेचे सदस्य ते झाले. पुढे 2020 मध्ये पक्षानं त्यांच्याकडे युवा मोर्चाची जबाबदारी सोपवली. प्रतिज्ञापत्रातच नमूद केल्यानुसार 2013 मध्ये त्यांनी Bengaluru Institute of Legal Studies, जे बेंगलोर विद्यापीठाशी संलग्न आहे, तिथून बॅचलर ऑफ आर्ट्स आणि कायद्याची पदवी देखील प्राप्त केली.
तेजस्वी यांनी वयाच्या 9व्या वर्षी बेळगावच्या सेंट पॉल हायस्कूलमध्ये शिकत असताना स्वतः काढलेली चित्रे विकली. त्यातून जी रक्कम त्यांना मिळाली ती रक्कम त्यांनी कारगिल फंडामध्ये दान केली. श्री कुमारन बालगृह त्यागराजनगर इथं शिकत असताना त्यांनी 2001 मध्ये राष्ट्रीय बालश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं. कायद्याचे ते अभ्यासक आणि पेशानं वकील आहेत. कट्टर हिंदुत्ववादाचे ते समर्थक आहेत. तर पहिल्यांदा खासदार झाल्याच्या नंतर त्यांनी कन्नडमधून शपथ घेतली होती. सोशल मीडियावरती देखील ते चांगलेच ऍक्टिव्ह असतात, तर त्यांचा जनसंपर्क देखील चांगला आहे. त्यामुळे दक्षिण बेंगळुरूतला हा सामना पाहणं, tejasvi surya पुन्हा एकदा विजयी होतात का हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.